नमस्कार मंडळी, संध्याकाळच्या सात वाजता
मला चॉकलेट केकची ऑर्डर आली आणि तुम्ही घड्याळात बघताय साडेसात वाजलेत आणि इथं केक बेक करून झालेला आहे माझा.
कस्टमरला नऊ वाजेपर्यंत केक तयार पाहिजे होता आणि सात वाजता त्यांनी मला ऑर्डर दिली की म्हणाले नऊ वाजेपर्यंत केक रेडी होईल का, तर मी त्यांना हो बोलले.
कस्टमर जेव्हा ऑर्डर द्यायला आले तेव्हा मी घड्याळात पाहिले नाही की किती वाजलेत आणि मी त्यांना हो बोलून बसले नऊ वाजेपर्यंत केक तयार होईल म्हणून. आणि नंतर घड्याळात पाहते तर काय, घड्याळात सात वाजले होते. आणि हा केक चक्क मला दोन तासात रेडी करायचा होता आणि इथं मी झटपट पटापट तयारीला लागले. केक स्पॉन्ज रेडी होते तोपर्यंत मी इथं व्हिप क्रीम आणि गनाश तयार करून घेतली.
जेव्हा आपण केकची आयसिंग करतो तेव्हा आपला स्पॉन्ज पूर्णपणे थंड असावा, नाहीतर क्रीम मेल्ट होण्याची शक्यता असते. यासाठी मी स्पॉन्ज पूर्णपणे थंड पाण्यात टीन ठेवून व्यवस्थित थंड करून घेतला सर्वात आधी.
आपण जेव्हा शाळेत असतो तेव्हा आपल्याला परीक्षेमध्ये दोन तासात किंवा तीन तासात पेपर लिहून द्यायचा असतो. त्याच प्रकारे ही पण माझी एक परीक्षाच होती. मला दोन तासात केक रेडी करायचा होता. हा केक एका मुलीसाठी बनवते ते त्यासाठी मी इथं पिंक कलरचा वापर केला आहे. हाफ साईडला रोजेट पिंक कलरची काढलीत आणि हाफ साईडला वेणीची डिझाईन काढली. वेणीची डिझाईन ही दुसऱ्या नोझलने काढायला तितका वेळ नव्हता म्हणून त्याच नोझलने मी डिझाईन काढलेली होती. आणि फायनली हा केक नऊ वाजेपर्यंत माझा रेडी झालेला आहे. हे पहा.
तर या परीक्षेत मी पास झाले का नक्की सांगा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय.